काय वाटते विजयाच्या दिशेने वाटचाल चालू आहे का? काय
खाली घ्या, खाली घ्या तर करा.
उद्याच्या ह्या निवडणुकीमध्ये हदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम हे शंभर टक्के निवडून येणार आणि भरपूर मताधिक्याने निवडून येणार. हा विक्रमी विजय असेल.
आपण बोलताना म्हणाले की ठाकरे गटाने उमेदवाऱ्या विकल्या.
ठाकरे गटाने उमेदवारी विकल्या नाही, विकल्यात. आणि मी ते सांगतो की आयोग जे काही यांच्या जे बॅगा तपासतायत ते यांना एवढं दुःख वाटतंय ठाकरेंना आणि ठाकरेंच्या पिल्ल्यांना. मी आयोगांना विनंती करणार आहे की तुम्ही हे सभेला आल्यावर यांच्या बॅगा तपासू नका, हे सभा करून जाता वेळेस तपासा, कारण यांना बॅगा खाली करायचं माहित नाही, बॅगा भरायचं माहित आहे.
साहेब, तुम्ही जे अं, काल जे बोलले माधवराव पाटलाच्या मुलीविषयी, वंशाविषयी बोलले, ते समाज माध्यमावर व्हिडिओ व्हायरल होते, तर काय स्पष्टीकरण असेल त्या व्हिडिओ संदर्भात?
वंशावळीचा विषय नाही. हदगाव हिमायतनगर विधानसभा या मतदारसंघामध्ये कित्येक तुम्हाला तो वंश बुडालेला आहे, लक्षात ठेवा. काय आज काल परवा कोथळ्याला आत्महत्या झाली, काय आज तामसा परिसरामध्ये जवळजवळ तीन चार आत्महत्या झाल्यात.
चालू झाला.
काय तुमच्या मटका, तुमचा जुगार, तुमची गुडगुडी, काही अवैध धंदे जे सुरू आहेत, आज अनाठाई जे तरुण आहेत अवैध धंद्याच्या व्यसनाधीन चाललेले आहेत, घरामध्ये पूर्ण भांडणं होत आहेत, घरामधली प्रॉपर्टी वडिलांची मुलं विकत आहेत, ही फजिती आम्हाला पाहायला मिळते. अखेरला आत्महत्या करावी लागते. आंबाळ्यामध्ये सुद्धा एका एका शेतकऱ्याच्या शेतकऱ्याने वीस प्राशन केलं होतं. आज जवळजवळ एक महिना दीड महिना तो नांदेडमध्ये ऍडमिट होता. का होता? तर फक्त आणि फक्त जुगारामुळं आणि या मटक्यामुळं लोकांची वंशावळी वंश बुडालेत लोकांचे. काय वंश बुडालेत लोकांचे, यांना तो वंश नाहीत म्हणून सांगितलं की मी, आणि आजही तेच सांगतो की
महाविकास आघाडीला आपल्याकडून काय आव्हान असेल साहेब?
महाविकास आघाडीला काय आव्हान, त्यांच्याकडे काहीच नाही तर आव्हान करायचं काय? काय आव्हान करायचं त्यांना? त्यांच्याकडे काहीच नाही. आज केवलवाणी आहेत ते, परेशान आहेत ते, त्यांना त्यांनी त्यांचा पराभव त्यांनी मान्य केलेला आहे आणि उद्या होणारच आहे त्यांचा पराभव. आणि ते मताधिक्यानं तुम्हाला तो पराभव होईल ना भूतो ना भविष्य. नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आघाडी महायुतीचा उमेदवार बाबुराव कदम हेच घेतील.